हाय हॅलो, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. आपले डेली ब्लॉग असतात आपल्या चॅनलवरती. आणखीन छान छान अशा रेसिपी, ट्रॅव्हल ब्लॉग, जय भीमचे सॉन्ग, आणखीन खूप छान अशी माहिती मी सांगतच असते ब्लॉगमध्ये.
आता मी घेतले आहे बनवायला स्वयंपाक.
आणखी शिलाई ब्लॉग पण असतात, ट्रॅव्हल ब्लॉग पण असतात लातूरमधले.
पूर्णपणे रेसिपी बघा आणि कमेंट करून सांगा की कशी वाटली आजची रेसिपी.
तुम्ही कुठून आहात कमेंट करून जरूर सांगा. माझ्या चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझ्या कालच्या व्हिडिओला भरभरून कमेंट केल्या आणि छान असं प्रतिसाद दिल्याबद्दल मनापासून मी आभारी आहे.
आणखीन अशाच आपल्या छान अशा
आणखीन बघा, मस्त असे मी वांगे घेतले आहेत कट करून. खूप छान असे पाव किलो आहेत, 4 खापा करून घेतलेले आहेत. भरपूर होतात हे चौघाला भाजी छान अशी होते. टमाटे घेतले आहेत, 2 कांदे, म्हणजे छोटेसे 2 कांदे, लसूण छान असं बारीक करून घेतलेले आहेत कापून. टमाटे आणि कांदा, लसूण, कोथिंबीर हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहेत. आता शेंगदाणे टाकते मी भाजायला. खूप छान अशी रेसिपी होती अशी लपतप भाजी, जसं की भात, वरण आणि चपाती. खूप छान अशा प्रकारचा स्वयंपाक दाखवतच असते मी डेली आपल्या चॅनलवरती. आणखीन तुमच्या काही जरी कमेंट असतील तर मला जरूर करा, मी त्यांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेनच. आणखीन खूप जण मला विचारत होते की ताई तुमचं चॅनल मोनिटाईज झालं का, असं तसं. तरी पण मी काल एप्रिलचं मी एक छोटासा ब्लॉग टाकला होता, ते कोणी बघितलं असेल किंवा न बघितलं असेल त्याला काही माहीत नाही, तरी बघायचा असेल मी चॅनलचं पूर्ण सांगितलं आहे त्या ब्लॉगमध्ये, तुम्ही जरूर बघा. जर या चॅनलवर आता जर रेसिपी बघितली असेल तर तुम्ही तेही माझा ब्लॉग बघा, शॉर्ट व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे. मस्त असं ते शेंगदाणे भाजून घेतल्याच्या नंतर अद्रक लसूण पेस्ट करून घेतलेली होती, ती टाकली तेलामध्ये, थोडीशी जिरे मोहरी पण टाकली होती. अशा प्रकारे तडका देऊन घ्यायचा. खूप छान होते अशी भाजी, बघा एक वेळेस करून. मस्त असं तेलामध्ये परतावून द्यायचं. आणि जर लेकरं काढण्यात असं आपण जर मोठं मोठं कट करून टाकलेलं असेल ना, तर लेकरं काय करतात, कट करतं म्हणजे ताटातलं काढून टाकतात. त्यासाठी मी शक्यतो काय करते, टमाटा आणि कांदा बारीक करून टाकते. बरं मला प्रॉब्लेम काय झाली, माझं मिक्सर थोडंसं खराब झालेलं आहे, त्यासाठी मी तसंच टाकलेलं आहे. बरोबर म्हणजे वाटतच नाही आहे त्याच्यात. तरी पण नंतर आता मी शेंगदाणे दाखवलेले आहेत, शेंगदाणे वगैरे वाटतात, परंतु कोथिंबीर ही वाटायला असं गेलेलं थोडंसं मिक्स होतच नाही बरोबर. आणखीन मी छोटंसं एक यंत्र आणलेलं आहे, ते पण तुम्हाला लवकर दाखवीनच. काय म्हणतात त्याला, चॉपर म्हणतात, चॉपर. खूप छान असं आहे चॉपर, तेही तुम्हाला लवकर मी शेअर करेन. त्याच्यामध्ये आपण जसं की मिक्सरमध्ये वगैरे कट करतो ना, आपल्याला कोशिंबीर हे बनवायचे असेल तेही त्याच्यामध्ये खूप छान अशी बनते. मी दाखवेन तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तरी मी आणल्या आणल्या दाखवलेलं आहेच तुम्हाला, पूर्ण कट वगैरे करून दाखवलेलं आहे. आणखीन यात्रेमधून मी घेतलेलं होतं, खूप छान आहे बघा. मस्त असं भाजलेलं आहे आपले कांदा, टमाटर, लसूण, आता थोडीशी हळद टाकली, 2 चमचे लाल तिखट, आणखीन त्याला छान असं भाजून द्यायचं. बघा नंतर छान असं भाजल्याच्या नंतर हे बघा असं छान कलर सुटलेला आहे. मी थोडंसं आणखीन लाल तिखट टाकलेलं आहे.
चालतंय. मग अशा प्रकारे वांगे मस्त असे धुवून घेतलेले होते, टाकलेले आहेत. आता फोडणीमध्ये थोड्या वेळेला प्लेट टाकून झाकून द्यायचं मिक्स करून. त्याच्यानंतर खूप छान अशी चव वाढते भाजीची बरं. जर आपण लगेच पाणी वगैरे सोडलं ना तेवढं हे वाटणार नाही. जर तुम्ही असं तेलामध्ये फ्राय केले वांगे तर त्याचं जे कच्चट स्मेल असतो किंवा कच्चट वास आपलं खाते वेळेस थोडंसं हे वाटतं ना, ते तसं लागणार नाही. म्हणजे बघा ना आता तुम्ही एक वेळेस करून अशा प्रकारे टेस्ट त्याची खूप छान लागते आपल्यातून. आणखीन बघा पुढे मी खूप छान अशी रेसिपी दाखवलीच आहे. अशी थोडीशी वेगळी मी पहिलं कधी शेअर केली नाही बहुतेक आपल्या ह्या चॅनलवरती. खूप छान अशी आहे, मस्त अशा झालेले आहेत. आता वांगे भाजलेले आहेत. आता मी थोडंसं गरम पाणी करून घेते प्लेटावरतीच. प्लेट ठेवले, त्याच्यावरतीच मी पाणी टाकणार आहे 1 ते 2 कप. बघा अशा प्रकारे 2 ग्लास पाणी ठेवले होते, गरम झालेले आहेत. पहिलं पण आम्ही असंच म्हणजे आमची आई वगैरे असं करायची, जर गरम पाणी करायला वेळ नसेल ना, चुलीवर वगैरे उतरायचं करायचं ना, जे भांडं आहे आपलं त्याच्यावरतीच प्लेट ठेवायची आणि त्याच्यावरतीच गरम पाणी करायचं आणि ते सोडायचं. जसं की पुरणाची डाळ वगैरे शिजू घालतो ना आपण त्यावेळेस. कोणाकोणाला आठवलं सांगा बरं कमेंट करून. असते ना असं. मग मस्त असं शेंगदाण्याचं पावडर करून घेतलेलं आता टाकलेलं आहे. आता मस्त अशी उकळी येऊ द्यायची दणकून. थोडंसं वांगं मग चेक करायचं शिजले का नाही. किंवा वांगं कसं चेक करायचं शिजलेलं का नाही शिजलेलं, जे आपलं वांग्याचं देठ असतं ना त्यालाच दाबून बघायचं थोडंसं, बरोबर जर ते दबलं गेलं तर बरोबर शिजलेलं आहे. थोडंसं निबर जर लागले तर मग आणखीन थोडं शिजण्याची गरज आहे. खूप छान अशी लपतप वांग्याची भाजी झालेली होती. कमेंट करून जरूर सांगा. आणि बघा आता पुढची रेसिपी. घेतलं आहे थोडंसं ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन. मस्त असं बनवलं आहे चिला बेसनचा. धिरडं पण म्हणतात ह्याला आणि चिला पण म्हणतात. मस्त असं धपाटा धिरडं बनवलेलं आहे. म्हणजे लेकरांना जर असे शाळेतून वगैरे आले किंवा शाळेत जाण्याच्या आधी नाश्ता वगैरे द्यायचा असेल तर असं जरूर करून द्या तुम्ही. जसं की आपल्या घरात जर स्वयंपाक वगैरे संपलेला असेल संध्याकाळच्या टायमाला किंवा सकाळी सकाळी जर करण्याचा कंटाळा आला असेल किंवा लवकर होत नसेल टायमाला तर ही पटकन करून द्या तुम्ही. मस्त असं दही धपाटं म्हणू शकता ना दही धिरडं म्हणू शकता तुम्ही.
आवाज बंद करा.
खूप छान असं लागतं. मी थोडीशी लाल चटणी टाकून दिलेली आहे, आवडतं लेकरांना मस्त असं.
पोळा लई.
मग लगेच मी घेतले आहे चपात्या करायला पीठ वगैरे मी वांगे कापण्याच्या आधीच मळून ठेवलेलं होतं. लगेच घेतले चपात्या पण करून. खूप छान अशी रेसिपी दाखवलेलीच आहे, तरी मला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा.
त्याचा 90% पोराला उपकार नाही
आणखीन बघा मस्त अशा चपात्या झालेल्या आहेत. आणखीन ही गॅस आणल्यापासून माझा स्वयंपाक खूपच लवकर होत आहे बरं. तीन तीन इकडं पटकन होऊन जातं.
केले असतील नाही हा.
एकीकडं भात घातला, एकीकडं चहा पाणी झालं की इकडं चपाती आणि इकडं भाजी शिजून जाते लवकरच. तरी पण मी थोडंसं वेळ घेत घेतच करते. लेकराचं बघणं, नंतर कपडे देणं, ह्यांच्या आंघोळ्या, नंतर चहा पाणी, हे सगळ्याला एकेकाचं उरकत उरकत स्वयंपाक पण चालू असतो माझा. आणखीन तेवढ्यातून पाणी आलं होतं आज, पाण्याचा पण राडा होता. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग प्लीज कमेंट करून सांगा. एक ब्लॉग बनवण्यासाठी खूप सारी मेहनत असते. आणखीन बघा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करा. बघा मी तुमच्या एका लाईकमुळे आणि एका कमेंटमुळे खूप छान असं मला आणखीन सपोर्ट मिळतो. प्लीज लाईक करून कमेंट करून जरूर सांगा. आणि चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल ऑप्शनची घंटी दाबा, जसं की तुम्हाला माझे रोजचे रोज नोटिफिकेशन मिळून जातील. कसं वाटलं माझा आजचा ब्लॉग? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. असंच माझे डेली ब्लॉग येत असतात. कमेंट जरूर करा. बाय. मस्त असं खात राहा.